Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
संत तुकाराम नगरात डॉक्टर आदित्य पतकराव यांच्या संस्थेच्या वतीनं भव्य दिंडी उत्सव. डॉक्टर आदित्य पतकराव युथ फाउंडेशन मानव परिवर्तन व विकास बहुउद्देशीय सेवा भावी संस्था आणि अखिल संत तुकाराम नगर व आझाद तरुण मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानात संत तुकाराम नगर येथे भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री Muralidhar Petkar, para Olympic gold medalist doctor Aditya Patakrao, केंद्रीय दूरसंचार मंत्रालय भारत सल्लागार सदस्य, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शिवसेना जिल्हा प्रमुख पुणे, माजी नगरसेविका सौ सुलक्षणा शिलवंत धर, माजी नगरसेवक श्याम अण्णा लांडे, धर्मेंद्र सोनकर, केंद्रीय देखरेख समिती नवी दिल्ली आणि वैभव चाबुकस्वार, आझाद समाज पार्टी युवा जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणून ध्रुवेश रॉक बँडची खास प्रस्तुती झाली. तसेच मिस इंडिया दोन हजार एकवीस सोनाली कणखरे, कलाकार मोनिका बेंगाल, कलाकार देव झुंबरे, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर योयो बंटाय, आझाद समाज पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा विजयाताई साठे हजर होते. तसेच पिंपरी चिंचवड येथील दहीहंडी पथकानं दहीहंडी फोडून उत्सव साजरा केला. दहीहंडी उत्सवास अनेक तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Shri Deepak B R D G M Lakshmi industries यांनी केलंय. कार्यक्रमात संत तुकाराम नगर येथील पोलीस चौकी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश आटवे व सर्व पोलिसांनी परवानगीपासून ते उत्सव संपेपर्यंत सुरक्षा पुरवल्याबद्दल दहीहंडी आयोजक वैभव चाबुकस्वार व डॉक्टर आदित्य पतकराव यांनी आभार मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.